नमस्कार, मी Tushar bhabal. बऱ्याच लोकांची समुद्र दिसणारी Sea view property ची मागणी होती, त्यासाठी मी घेऊन आलो आहे. पण हा समोर पहा, ही पवनचक्की आहे देवगडची. पवनचक्की झूम करून दाखवा. त्याच्यानंतर हा समुद्र आहे. हा समुद्र माझ्या या बाजूला अगदी वन एटी डिग्रीपर्यंत समुद्र आहे आणि आपला प्लॉट हा इथं आहे. हा प्लॉट फणसे, याचा सातबारा फणसे लागतो, फणसे गावातला आहे. तर यातील आपल्याला दहा दहा गुंठे असे प्लॉट देता येतील. बऱ्याच लोकांची जी मागणी होती ती अशी होती की त्यांना बजेटरीमध्ये प्लॉट पाहिजे होते. म्हणजे साधारण जो माणूस समुद्र दिसणाऱ्या ठिकाणी घर बांधायचा विचार करतो त्याची माफक अपेक्षा एवढीच असते की त्याला बारा लाख पंधरा लाखाच्या रेंजमध्ये कुठेतरी आठ ते दहा लाखाचा प्लॉट पाहिजे, समुद्र दिसला पाहिजे आणि बीचच्या जवळपास पाहिजे. अशा प्रकारचा प्लॉट मी आज घेऊन आलो आहे. कारण जर तुम्ही श्रीवर्धनपासून अगदी खाली गोव्यापर्यंत जर माहिती घेतली, इथल्या लोकल माणसाला पण आपण जर विचारलं की बुवा इथं प्लॉटचे रेट काय आहेत, तर तुमच्या लक्षात येईल की या देवगडात साडेचार लाख, पाच लाख, आठ लाख रुपये गुंठा असे दर आहेत. मालवणला सोळा लाख, सतरा लाख रुपये असे दर आहेत. वेंगुर्ल्याला नऊ लाख, दहा लाख रुपये असे दर आहेत. आणि अगदी मो वेंगुर्ल्याला तुम्ही मोचेमाडच्या वगैरे त्या वरती गेलं तरी पण तिकडे साडेतीन ते चार लाख रुपये गुंठ्याचा रेट आहे आणि ते पण समुद्र कितीतरी लांब आहे. आणि अशा परिस्थितीत मी इथं आपल्याला दीड लाख रुपये निगोशिएबल रेटने देतोय. म्हणजेच तुम्ही या प्लॉटसाठी जर माल मालकाशी निगोशिएशन केलं तर नक्कीच तो पंचवीस तीस हजार कमीमध्ये येईल. याचा दुसरा अर्थ असा, तो तुम्हाला बारा लाख साडेबारा लाखापर्यंत दहा गुंठ्याचा प्लॉट द्यायला हरकत नाही. आणि अशा प्रकारचे प्लॉट, ज्या प्लॉटमध्ये ह्या वनस्पती आहेत, म्हणजेच या प्लॉटमध्ये होणारे दोन तीन फायदे. पहिला फायदा असा, ज्यावेळी तुम्ही इथं घर बांधता, इथं प्रचंड हवा आहे माझ्या मागे, समुद्रावरून डायरेक्ट हवा येते, तुम्हाला हवेशीर राहता येतं. म्हणजे तुम्हाला तो आनंद मिळतो जो तुमच्या मनात आहे की मला माझ्या घरातून समुद्र दिसला पाहिजे. माझ्या घरात किंवा अंगणात बसल्यानंतर मला घरातला पंखा किंवा लाईट लावायची गरज नाही, मला प्रचंड उजेड आणि प्रचंड हवा पाहिजे, ती इथं आहे. त्यानंतर तुमची दुसरी एक अपेक्षा असते की त्याच्यात बसल्या बसल्या जर त्यात मला दहा बारा पंधरा किंवा पंचवीस कलमं लावता आली, साधारण दहा गुंठ्यात पंचवीस ते तीस कलमं लागतात आमच्याकडे, तर त्याची एक साईड बाय साईड दहा वर्षात तीन वर्षात सॉरी तीन वर्षात त्याची बाग तयार होते.
म्हणजे चौथ्या वर्षापासून तो आंब्याचं किंवा कलमाचं उत्पन्न घ्यायला लागतो. आणि ह्या भागात होणारे आंबे हे पंधरा हजार वीस हजार रुपये पेटीच्या दराने जातात, कारण इथला आंबा पहिला प्रथम होतो. दुसरी गोष्ट अशी, पर्यटकाच्या बाबतीत जर विचार कराल तर इथं दोन बीचेस आहेत. इथं माझ्या या बाजूला हे जे गाव दिसतं त्याच्या खाली पडवली बीच आहे आणि या बाजूला फणसे बीच आहे. या बीचची लांबी साधारण अडीच ते तीन किलोमीटर आहे आणि फणसे बीचची लांबी साधारण चार किलोमीटर आहे. आता चार किलोमीटर आणि साडेतीन किलोमीटर, अडीच किलोमीटर अशी जर बीचेस मिळत असतील तर कुठल्या पर्यटकाला आवडणार नाही की या ठिकाणी यावं आणि पर्यटनाचा आनंद घ्यावा. आणि तो ज्यावेळी येतो त्यावेळी तो हॉटेल शोधत असतो किंवा होमस्टे शोधत असतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की या भागात असं कोणीही केलेलं नाही. केलेलं नाही म्हणजे लोकल जो इथला माणूस आहे तो त्याच्या कामात व्यस्त असतो, कारण त्याची कलमबाग असते, शेती असते, त्यामुळे तो हे करू शकत नाही. पण तुम्हाला वाटलं आपल्याला गावी येऊन स्थिर व्हायचं आहे आणि आपल्याला हे करायचं आहे तर, आणि तो मासेमारीत असतो, तर या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुमचा एक हापूस आंब्याचा बगीचा तयार होईल, एक पर्यटनासाठी घर तयार होईल आणि स्वतःला राहण्याचा, शुद्ध हवेत राहण्याचा एक आनंद मिळून जाईल. हे लोकेशन महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात devgad तालुक्यात फणसे पडवणे या गावात आहे.
आता आपण माझ्या या क्लिपमध्ये मागून हवेचा येणारा आवाज पाहिलात आपण, त्यावेळेला थोडीफार आपल्याला आयडिया आली असेल की इथं हवा किती सुंदर लागते इथं. आता प्रश्न असा आहे की देवगड सिटी देवगड सिटीमध्ये पाहिजे, देवगडात पाहिजे असं ज्यावेळी लोक म्हणतात, त्याचा अर्थ असा होतो देवगड सिटी हे अर्धा ते पाऊण किलोमीटरमध्ये देवगड सिटी संपून जाते. म्हणजे देवगड बाजारपेठ ही कॉलेज नाका किंवा जामसंड्याच्या अर्ध्यापर्यंत, तर ती देवगड सिटी होत नाही. जसं आपण मुंबईचं म्हणतो, देवगड म्हटलं की ते देवगड साठ किलोमीटरपर्यंत पसरलेलं आहे आणि त्या साठ किलोमीटरमध्ये पसरलेल्या हा जो आपला प्लॉट आहे हा साधारण देवगड सिटीपासून दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. परंतु इथं घर बांधल्यानंतर आपल्याला जे काय दररोजचे किराणा वगैरे लागतात, इथं गाव आहे, दोन दीड दोन किलोमीटर वाडी वस्ती आहे, इथं आपल्याला सामान जे काय दररोजच्या वस्तू आहेत त्या मिळतात. इथं वाडा तर आहे, इथं होलसेल दुकान आहे, इथं चार ते पाच किलोमीटरवर तुम्हाला मिळतं. इथं पडेल कॅन्टीन आहे, इथं तशी भरपूर सोय आहे की तुम्हाला त्यासाठी देवगड सिटीच पाहिजे असं काय गरज नाही. पुन्हा मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरातील लोक कामाच्या कामाने ज्यावेळी त्रस्त होतात त्यावेळी त्यांना असं वाटतं की आपल्याला कुठेतरी बजेटरीमध्ये कोकणात आणि समुद्र दिसणारा अशा ठिकाणी घर पाहिजे. आणि बऱ्याचशा लोकांची इच्छा अशीच होती की आम्हाला घर आणि बंगलो, घर आणि जमीन हे जे काय आहे हे पॅकेज वीस ते पंचवीस लाखाच्या ब्रॅकेटमध्ये बसायला पाहिजे किंवा त्या budget मध्ये यायला पाहिजे. आणि नेमकं त्यांची इच्छा लक्षात घेऊन मी त्याच प्रकारची ही जमीन आणलेली आहे की ही जमीन आपल्याला बारा साडेबारा लाखात जमीन मिळते आणि आठ ते दहा लाखात आपला बंगला होतो. अशा प्रकारची ही जमीन आहे. विशेष म्हणजे ज्यावेळी तुम्ही समुद्राच्या ठिकाणी राहता आणि तुम्हाला समुद्र बघायचा असतो त्यावेळी तुम्ही स्वतः या जागेचे मालक आहात. त्यामुळे तो जो आनंद आहे की मी मालक आहे आणि माझं घर समुद्राच्या समोर आहे, हा एक वेगळा आनंद आहे. हा जो माझा प्लॉट आहे त्याच्यातले दोन तीन प्लॉट ऑलरेडी गेलेले आहेत आणि ते आपल्या मुंबईच्याच लोकांनी घेतलेले आहेत. कारण इथं आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, पहिल्यांदा जमिनीवरून किंवा रोडवरून वाडी वस्ती दिसत नव्हती. आपल्याला मी वाडी वस्ती दाखवतो. ही घरं पहा, ही वाडी जरा झूम करून दाखवा. त्यानंतर इथे ही घरं पहा समोर माझ्या. त्यानंतर या बाजूला आलात तर ही वाडी पहा, हे बंगलो बघा. म्हणजे आपण वाडी वस्तीत आहोत.
वाडी वस्तीत असलेला प्लॉट आहे. दोन तीन प्लॉट ऑलरेडी गेलेले आहेत. आता माझ्याकडे फारच थोडे प्लॉट शिल्लक आहेत. तर ही संधी जी आहे म्हणजे समोर समुद्र असणं आणि वाडी वस्तीत असणं, ही संधी परत परत येत नाही. हा जो आपला प्लॉट आहे याच्यासाठी या मालकाने पाच ते सहा गुंठे जमीन, संपूर्ण बारा ते पंधरा फुटाचा रस्ता खालच्या रोडपासून, तो रोड आपल्याला दाखवतो, हा बघा रोड आहे, हा रोड आहे. इथं एकाने सुंदर असं केलं, याबद्दल दाखवा, बंगला पण बनवलाय आणि बगीचा पण बनवला, त्याला कंपाऊंड पण घातलंय. म्हणजे अशा प्रकारे त्याच्यानंतर ही एकाने बाग तयार केली आहे. आणि इथं ही सगळी जी हिरवळ आणि ह्या वस्तूच्या याबद्दल जी झाडं दिसतात, संपूर्ण हापूस आंबा कळंबाची बाग आहे बागा आहेत. या पण संपूर्ण समुद्रापर्यंत या ज्या दिसतात त्या सगळ्या हापूस आंब्याचा, म्हणजे काय, इथं हापूस आंबा एक नंबर होतो, इथला हापूस आंबा सगळ्यात लवकर होतो आणि इथल्या हापूस आंब्याला जबरदस्त अशी टेस्ट असते. म्हणजे हापूस आंबा खरा जर ओळखायचा असेल तर तो तुम्हाला जिभेला स्प्राईट सारखा चरचरला पाहिजे, गोड आंबट अशा प्रकारे आणि चरचरणारा असा पाहिजे, तरच तो खरा हापूस आंबा. आपण हा जो समुद्र पाहताय हा बारा ते पंधरा फुटाचा समुद्र आहे. कारण असं, हा जो आता ब्लॅक बॉर्डर दिसतोय हा आठ फुटाचा आहे आणि वरती तीन ते चार फूट समुद्र आहे जो आकाशाला मॅच झालेला आहे म्हणून तो दिसत नाही. जर आपण आकाशाची शेड ज्यावेळी बदलते आणि जे ज्यावेळी बघायला येईल त्यावेळी तो समुद्र पूर्ण तुम्हाला ग्रीन कलरचा दिसेल. आता जो ब्लू कलरचा दिसतोय तो ग्रीन कलरचा दिसेल आणि त्यावेळी आपल्या लक्षात येईल की कमीत कमी बारा ते पंधरा फुटाचा समुद्र या जागेवरून दिसतोय. याचाच अर्थ असा, ज्यावेळी एखादा माणूस याच्या खालचा तळाचा ज्यावेळी प्लॉट घेतो त्याला पण चार ते पाच फुटाचा समुद्र दिसतो, याला बारा ते पंधरा फुटाचा दिसतो. शेवटी चॉईस तुमचा आहे की तुम्हाला कुठल्या भागातला प्लॉट घ्यायचा. प्लॉट आवडला, प्लॉट बघितला, त्यानंतर लोकांच्या मनात एक प्रश्न असतो, इथं पाण्याची सोयीबद्दल आपण काय सांगितलेलं नाही, इथं लाईटीची काय परिस्थिती आहे सांगितलेली आहे. तर लाईट आपल्या जमिनीच्या बाजूलाच एकदम हा प्लॉट जिथं खाली रस्त्यावर संपतो तिथं लाईटीची खांबे आलेले आहेत, लाईट आहे, पाणी या जमिनीत आहेच. आणि महत्त्वाचं असं की बरेचसे लोक तामिळनाडू किंवा वेगवेगळ्या भागातून फोन करतात, त्यांना हेच कळत नाही की हे लोकेशन नक्की कुठे आहे. तर हे लोकेशन महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात devgad तालुक्यात फणसे पडवणे या गावात आहे. आपण जर गुगलवर devgad टाईप केलं किंवा Devgad Phanse beach, Devgad beach, Kunkeshwar beach हे जे इथले प्रमुख बीचेस आहेत, तांबरडेक बीच, मी या बीचेसची नावं का करतो सांगतोय, कारण तो एरिया समजून घेण्यासाठी गुगलवर टाकल्यानंतर आपण त्या गुगलला वरती कोपऱ्यावर जो पतंग आहे त्या पतंगाला दाबल्यानंतर सॅटेलाईट मोड येईल. हे मला सांगण्याचं कारण असं की त्यांना नकाशावर जातात आणि मग त्याच्या लक्षात येतं तर कुठे बीच समुद्र काय दिसत नाही, सगळं व्हाईट आणि हिरवा नकाशा दिसतो. तर त्याच्यासाठी तुम्ही त्या सॅटेलाईट मोडवर गेलात की तुम्हाला निळ्या कलरचा समुद्र, सफेद कलरची वाळू, हिरवी झा गा गर्द झाडी हे सगळ्या तुम्हाला वरच्या सॅटेलाईट मोडवरून दिसतात. गुगल अर्थवर गेलात तर तुम्हाला थ्री डीमध्ये याचा चढाव उतार पण कळून येतो. म्हणजे उद्या तुम्हाला हा उंचावर आहे का, सपाटीचा प्लॉट आहे का, हेही आपल्याला बघता येतं. तर त्यामुळे आपण गुगलवर अगोदर मी सांगलेले ठिकाण हे बघून घ्या आणि मग यायचा मला फोन करा आणि त्या पद्धतीने आपण प्लॅन ठरवू. या जागेबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर उजव्या कोपऱ्यात माझा नंबर आहे, माझ्याशी व्हॉट्सअप करा, आपलं नाव टाका, शहर टाका आणि फोन लावा. कधी कधी माझा फोन लागत नाही कारण मी रिमोट भागात गेलेलो असलो, तिकडे नेटवर्क पकडत नाही. हा व्हिडिओ जर माझा आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींमध्ये फेसबुकवर, इंस्टाग्रामवर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांचा पण फायदा होऊन जाईल. नमस्कार, धन्यवाद.